आम्ही सगळे पैसे ठेवले आहेत, त्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाणार आहेत.
लाभार्थ्यांच्या खात्यात दोन रक्कम जमा झालेली आहे. गेले काही दिवसांपासून प्रतीक्षा असलेला हप्ता जमा करण्यात आला.
Ladki Bahin Yojana आणली, आता विरोधक म्हणतायत लाडकी बहीण योजनेवर आरोप प्रत्यारोप बंद होणार वगैरे सांगताय, पण तटकरे साहेब इथं दोन्ही आमचे मंत्री आहेत, अनिकेत आहे, Ladki Bahin Yojana कधीही बंद होणार नाही, कधीही बंद होणार नाही. ज्या योजना आम्ही केलेल्या आहेत त्या टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने आम्ही पूर्ण करणार. प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारं आमचं महायुती सरकार नाही. छोट्या मोठ्या कुरबुरी होत असतात, ठीक आहे, परंतु या ठिकाणी आमचा अजेंडा काय, मला काय मिळालं यापेक्षा समाजाला मी काय दिलं हे मानून आम्ही काम करतोय. सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आम्ही आलो नाही, परंतु सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये मात्र सोन्यासारखे दिवस आणण्याचा प्रयत्न आमचं सरकार केल्याशिवाय राहणार. खरं म्हणजे अभिमान आहे, खरं म्हणजे पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी चोखपणे केलं. आपल्या लाडक्या बहिणींचं सिंदूर कुंकू पुसण्याचं पाप पाकिस्तानने केलं आणि ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी पाकिस्तानला चोख उत्तरही दिलं, धडाही शिकवला आणि.